गणेशवाडीच्या विद्यामंदिर शाळेच्या एका वर्गाची खिडकी तोडली, मुतारी फोडली, चौकशीची मागणी, पोलिसात गुन्हा दाखल नाही. गणेशवाडीत विद्यामंदिर शाळेच्या शालेय पोषण आहार खोलीची खिडकीच कोणी अज्ञातानं तोडून टाकली आहे. आपण पाहत आहात सध्या गणेशवाडी येथील शालेय पोषण आहारासाठी जी खोली राखून ठेवण्यात आली आहे त्या शाळेच्या खोलीची खिडकी अशा प्रकारे कोणीतरी अज्ञाताने तोडून टाकली आहे. चार बाय चार आकाराची खिडकी तोडून टाकण्यात आली. गणेशवाडीत असणाऱ्या या शाळेची खिडकी फोडण्यात आली आहे. आणखीन एक भानगड पुढे येत आहे. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका यांच्या सोयीसाठी स्वच्छतागृह होते. या स्वच्छतागृहातील कमोड फोडून टाकण्यात आले आहेत. मुतारीची मोठी नासधूस झाली आहे. स्वच्छतागृह पाडण्याचा प्रयत्न झाला आहे. आपल्यासोबत आता शाळेचे शिक्षक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय घडले.
हे विद्यामंदिर गणेशवाडी माळचं स्वयंपाकगृह आहे. सुस्थितीत असलेलं हे स्वयंपाकगृह शनिवार अखेर होतं. शनिवार रविवार दोन दिवस शाळेला सुट्टी असल्यामुळं या किचनचं खिडकी मोडून आत घुसण्याचा प्रयत्न केलेला आहे असं दिसतंय. खिडकी मोडून बाहेर पूर्ण फेकलेलं आहे. इथे खेळायला येणारी सगळी जी मंडळी आहे ही या मंडळीचं काम आहे आणि वारंवार अशा पद्धतीचा आम्हाला त्रास होतो. दोन तीन वर्षापूर्वी इथे एक दोन अडीच हजार लिटरची पाण्याची प्लास्टिकची टाकी होती, दगडे घालून फोडण्यात आली. गेल्या वर्षी उन्हाळ्यात असंच मुलींच्या टॉयलेटमध्ये अनेक अनधिकृतरित्या घुसून ते टॉयलेटची भांडी फोडलेली आहेत. आमचं कमोडचं जे टॉयलेट होतं ते टॉयलेटची यंत्रणा सगळी खराब करून टाकलेली आहे. असे हे वारंवार या गावातील जे समाजकंटक लोक आहेत त्या लोकांकडून शाळेला आमचा त्रास होतो. शाळेचं काम अत्यंत सुंदररित्या चालू असताना सुद्धा वारंवार या असल्या उपद्रवी प्रवृत्तीला आम्हाला तोंड द्यावं लागतं. आणि तुम्ही यावर कशा पद्धतीने तोडगा करता येतोय बघा. कंपाऊंड एकतर कंप्लीट करून घ्या आणि नसलं तर इथं अशा पद्धतीने खेळणारे किंवा जो कोणी वाईट प्रवृत्तीची माणसं आहेत त्यांच्यावर तुमच्या गावातील लोकांनी जर लक्ष ठेवलं तर शाळेची ही यंत्रणा सुरक्षित राहील. अन्यथा आज खिडकी मोडलेली आहे, उद्या शाळेच्या खिडक्या मोडतील आणि शाळेत अशी लाखो रुपयाची जी संपत्ती असते आमच्या शाळेमध्ये, अशा संपत्तीला कोणतरी विचित्र पद्धतीने हात घालून शाळेचं नाव लौकिक होण्याऐवजी ऱ्हास होण्यासाठी लोक इथले प्रयत्न करतात की काय माहिती नाही, पण या प्रवृत्तीचे लोक इथे वारंवार बघायला मिळतात. बऱ्याच वेळा त्रास झालेला आहे. आम्ही वारंवार गावातील लोकांना पण सांगितले, यावर तुम्ही तुमच्या पद्धतीने काय तोडगा करता आला तर बघा.
गणेशवाडी विद्यामंदिर शाळा ही जुनी आहे. अनेक विद्यार्थी या शाळेत घडले आहेत, पण या पवित्र विद्यामंदिर मागे वाईटाचं ग्रहण लागलं आहे. शाळेची नासधूस झाली, पोलिसात बाकी गुन्हा दाखल नाही. MAHANKARYA NEWSसाठी गणेशवाडीहून मोहन जमादार.